मनमोहनसिंग सरकारने दोन हजार बारामध्ये कोस्मोपॉलिटिन शहरामध्ये दोन योजना आणल्या होत्या. जे एन आर यू आणि बी एस यू पी या दोन्ही योजना होत्या. त्यामध्ये सरकारने नाले बांधण्यासाठी, रस्ते बांधण्यासाठी, बसेस घेण्यासाठी, शैक्षणिक नियोजन करण्यासाठी दोन हजार दोनशे कोटी दिले होते. यानंतर मोदी सरकारने स्मार्ट सिटीची घोषणा केली. त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेला नऊशे ऐंशी कोटी देण्यात आले. राज्य सरकारने पाचशे कोटी दिले आणि महानगरपालिकेने दोनशे पन्नास कोटी दिले. त्यामध्ये एकोणचाळीस प्रकल्प आपल्याला पूर्ण करायचे होते. नंतर संजय जयस्वाल यांनी जाता जाता चारशे पंचावन्न कोटींचा प्रस्ताव प्रस्तावित केला होता. त्यानंतर शिंदे सरकारने सहा हजार पाचशे कोटी ठाणे महानगरपालिकेला दिले. या सगळ्यांमध्ये तीन हजार पाचशे हजार कोटी वापरण्यात आले होते, तर तीन हजार हजार कोटी परत पाठवण्यात आले नाहीत. जर तुम्ही वापरला असला तर या पंधरा वर्षात ठाण्याचा विकास कुठे आहे? इथे राबवलेल्या स्मार्ट सिटी प्रकल्पामध्ये घोटाळा झाला आहे. या प्रकल्पासाठी ज्या निविदा काढल्या गेल्या त्या सरकारच्या अतिशर्तीनुसार काढल्या गेल्यात का? या निविदा ज्या ठेकेदारांना दिल्या ते ठेकेदार अतिशर्तीमध्ये बसतात का? जे प्रकल्प राबवलेत ते पूर्ण झालेत का? या संपूर्ण कामाचा लेखाजोखा मुख्य परीक्षकांकडून मागवा, नाहीतर त्यासाठी एस आय टी स्थापन करा असा अथवा दिलेल्या निधीचा व्यवस्थित वापर झाला आहे का यासाठी श्वेतपत्रिका काढा, नाहीतर तेरा मेला या सगळ्या प्रकल्पांचा पाहणी दौरा ठाण्यातील काँग्रेस करणार आहे आणि त्यानंतर एम एम आर डी एकडे चौकशी मागणी करणार असल्याचं ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले.
ठाणे महानगरपालिकेला गेल्या बारा वर्षात, बारा ते तेरा वर्षात महानगरपालिकेचा अर् अर्थसंकल्प सोडला, महानगरपालिकेचं दरवर्षीचं अडीच हजार, तीन हजार, चार हजार कोटीचं उत्पन्न सोडलं तर ते तीन हजार कोटी मल्टिप्लाइड बाय बारा म्हणजे थ्री ट्वेल्व थर्टी सिक्स, छत्तीस हजार कोटी ते झाले, छत्तीसशे कोटी, हां सॉरी छत्तीस हजार कोटी. त्याच्या व्यतिरिक्त केंद्र सरकारकडून, काँग्रेसच्या केंद्र सरकारकडून आणि बी जे पीच्या केंद्र सरकारकडून जवळजवळ चार हजार कोटीची निधी J N N R M, B S U P आणि स्मार्ट सिटीमध्ये आलेली आहे. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून साडेसहा सात हजार कोटीची निधी जी आर त्याद्वारे ह्या ठाणे महानगरपालिकेला गेल्या पंधरा वर्षात ही सर्व निधी प्राप्त झालेली आहे. तर ही जी निधी एवढी झालेली आहे ती निधी ही आपले छत्तीस हजाराचा अर्थसंकल्प, त्याच्यातला समजा पाचशे कोटी जरी दरवर्षी स्थापत्य कामांवर पकडला सात आठशे कोटी, तर सेवन ट्वेल्व जा एटी फोर, ते आठ हजार आणि हे आलेले साडेआठ हजार म्हणजे पंधरा सोळा हजार कोटी ठाणे महानगरपालिकेला विकास कामांसाठी प्राप्त झालेले होते बारा चौदा वर्षात. आणि ठाणे महानगरपालिकेचं क्षेत्र पाहता मला वाटतं पस्तीस वर्ष ही सत्ता आहे महानगरपालिका स्थापन होऊन. ठाणे महानगरपालिकेचं क्षेत्र पाहता मला वाटतं एवढ्या पैशामध्ये शांघाय झालं पाहिजे होतं, ठाणे परिपूर्ण झालं पाहिजे होतं, विकास कामांनी व्यवस्थित सेटअप बसवला गेला पाहिजे होता. आजही ठाण्यामध्ये विकास कामांचा बोजवारा उडलेला दिसतोय.
विकास कामांसाठी क्लस्टर आणावं लागतंय अनधिकृत बांधकामांसाठी. घनकचऱ्याची व्यवस्था नाही आहे, घनकचरा व्यवस्थापनाची, डिस्पोजलची, विल्हेवाटाची नाही आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, काल पण पाणी नव्हतं, आजही तिकडे साकेतला टँकरची लाईन लागलेली आहे. वाहतूक कोंडीचा प्रॉब्लेम आहे, वाहतुकीची व्यवस्था नाही, शाळांची व्यवस्था नाही या आणि आरोग्याची व्यवस्था नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या, एवढा पैसा आलेला आहे तर नेमका एवढा पैशाचा अवयव झालेला आहे का, नियोजनबद्ध काम झालेलं आहे का, टप्प्याटप्प्यावर तपासणं फार गरजेचं आहे. प्रत्येक विभागात हे काम तपासणं गरजेचं आहे. अगदी निविदा प्रक्रियेपासून जर पाहिलं, जी आर आल्यापासून ते कंप्लीशन सर्टिफिकेट देईपर्यंत आणि बिलं काढण्यापर्यंत विविध टप्प्यांवरती निविदा प्रक्रिया राबवण्यात आली आहे का, पारदर्शक राबवण्यात आली आहे का, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश जे दिलेले आहेत ते निविदा प्रक्रियेत राबवण्यात आलेले आहेत का, महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासन, महाराष्ट्र शासनाने दिलेले निर्देश, मार्गदर्शक तत्व यांच्या अंमलबजावणी करून त्यांच्या अनुषंगाने हे निविदा प्रक्रिया झालेली आहेत का, कामं व्यवस्थित झालेली आहेत का, कामामध्ये विविध अंगी ज्या गोष्टी असतात, मुदतवाढ देणे, आणखीन काही एन ओ सीज घेणे, पर्यावरणाची एन ओ सी घेणे, सी आर झेडची एन ओ सी घेणे, ट्रॅफिकची एन ओ सी घेणे, पोलिसांची एन ओ सी घेणे, सगळ्या जेवढ्या एन ओ सीज आहेत त्या नीट घेतल्या गेल्या आहेत का, मुदतवाढ दिलेली आहे का, कामांना विलंब झाला तर का झालेला आहे आणि कामाचा दर्जा सांभाळण्यात आलेला आहे का, लोकांना त्या कामं विकास कामं करत असताना त्रास होतोय का, पोल्युशन होतंय का, या सगळ्या गोष्टी तपासण्यासाठी आम्ही हे सगळे जी आर शासनाकडून गपचूप आणलेले आहेत. देत नव्हती ठाणे महानगरपालिका आम्हाला, तर हे जी आर आम्ही मिळवलेले आहेत. आणि म्हणून आमचं आयुक्तांना निवेदन आहे की आपण श्वेतपत्रिका काढावी. आयुक्त चांगले आहेत, हे आयुक्त संजय सेठींनंतर खरंच असे आयुक्त भेटलेले अभ्यासपूर्ण काम करतायत, घडी बसवण काटकसरीने काम करतायत, घडी बसवण्याचा प्रयत्न करतायत, स्वतः फिरतायत, नालेसफाई त्यांनी वेळेवर सुरू केलेली आहे, त्यांचं अभिनंदन. परंतु प्रशासकाने हे तपासणं गरजेचं आहे. प्रशासक आहे, महापालिका नाही आहे. महासभा असती तर आम्ही महासभेत आवाज उठवला असता, तर हे तपासणं गरजेचं आहे. आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ साहेबांनी आम्हाला हे पत्र पाठवलेलं आहे, ज्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलंय की स्मार्ट सिटीच्या गो त्यांच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. अशाच तक्रारी बी जे पीने पण केलेल्या होत्या हरदीप सिंग पुरींकडे, नगरविकास केंद्रीय मंत्र्यांकडे, त्यांचं काय झालं? या सगळे कामांचा अवयव नीट नियोजनबद्ध कामं झालेली आहेत का, या निधीचा सदुपयोग झालेला आहे का, याच्या बाबतीत आयुक्त साहेबांनी, सौरभराव साहेबांनी श्वेतपत्रिका काढावी व वेळ पडल्यास त्यांनी त्रयस्थ समिती नेऊन चौकशी करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.